अन्यायाचा अंधकार मिटवायचा असेल तर ईव्हीएम मशीनवरील मशाल पेटवावीच लागेल, आदित्य ठाकरे यांचे आवाहन. भाजपाने शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला. 2022 मध्ये गद्दारांना घेऊन आपले सरकार पाडले. त्यानंतर 2023 मध्ये राष्ट्रवादी फोडली, पवार कुटुंबही फोडलं. संपूर्ण देशात भाजपाचे गलिच्छ राजकारण सुरू असून या नीच राजकारणाविरोधात महाविकास आघाडी लढत आहे. अन्यायाचा हा अंधकार मिटवायचा असेल तर ईव्हीएम मशीनवरील मशाल पेटवावीच लागेल, असे आवाहन शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मावळ लोकसभेतील मतदारांना केले आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरे यांची खारघरमध्ये भव्य रॅली आणि कर्जतच्या लोकमान्य टिळक चौक आणि उरणमधील नानासाहेब धर्माधिकारी प्रांगणात जाहीर सभा झाली. यावेळी त्यांनी भाजप आणि मिंदे गटावर जोरदार टीकेची झोड उठवली. भाजप 400 पारच्या बाता मारत असले तरी संपूर्ण देशात परिवर्तनाची लाट आहे. त्यामुळे ते 200 जागा पार करतील की नाही अशी अवस्था असून 4 जूनला इंडिया आघाडीचे सरकार सत्तेवर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रत्येक राज्यात जी अस्थिरता निर्माण झाली आहे, राजकीय गडबड सुरू आहे, हे चित्र बदलायचे असेल तर मशाल पेटवून थापाड्यांना धडा शिकवा, असे आवाहन देखील आदित्य ठाकरे यांनी केले. उरण येथील सभेत आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते अनंत गीते, शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर, उपनेत्या किशोरी पेडणेकर, रायगड संपर्क प्रमुख बबन पाटील, शेकाप आमदार जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, शिवसेना माजी आमदार मनोहर भोईर, शेकाप माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते RC घरत उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.